मंदिरातली खांबावरची असेल, दरवाजावरची असेल, गाभाऱ्यातली चांदी असेल, जवळपास सगळी मिळून एक सातशे किलोच्या आसपास चांदी निघालेली आहे. ते पुरातत्व विभागाच्या याच्यानुसार निर्देशानुसार काढण्यात आलेली आहे. तीच चांदी परत मंदिर समितीच्या नऊ दरवाजासाठी आम्ही वापरणार आहे. ते मंदिर समितीमध्ये ठराव घेऊन त्या पद्धतीने पुढे चालणार आहे. त्या त्यासाठी माननीय विधिन्याय खात्याकडे आम्ही त्या चांदी वितळण्याची परवानगी मागितलेली आहे आणि त्यांना सांगितलं की आम्ही त्याचा कुठं काय वापर करणार आहे ते. त्यामुळं म न्यायविधी खात्याकडून परवानगी आल्यानंतर आम्ही हे सर्व नऊ दरवाजे चांदीचे बनवणार आहोत.
काम करायचं आहे लवकर. हां, जसं दुपारी माननीय शेळके साहेबांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यामध्ये जे सांगितलं की काल रात्री काम करताना एक पोलीस सदृश वास्तू आढळून आली. आज आम्हाला त्यांनी काल रात्री पत्र लिहिल्यानंतर आम्ही जेव्हा इथे आलो तेव्हा आत्ता मी आतमध्ये जाऊन बघितलं, आतमध्ये एक पाच पाच बाय पाच फुटाचं एक चेंबर आहे आणि त्याच्या आतमध्ये गेल्यावरही एक आणखी चेंबर आहे. तिथे खूप मोठ्या प्रमाणात माती वगैरे साचलेली आहे. वरून वरून दोन आणि तीन मोठ्या दगडी मूर्त्या, दोन छोट्या आणि एक पादुका, अशा एकूण सहा ऑब्जेक्ट तिथं दिसून येतात. थोड मातीवर खूप साऱ्या बांगड्याचे तुकडे, मातीच्या बांगड्या, काचाच्या बांगड्या, खूप सारे तुकडे आहेत आणि काही नाणी आहे, जे मॉडर्न नाणी असेल पाच पैसे दहा पैसे, आता ज्या चलनात नाही आहे त्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर आत्ता आम्ही पूर्वी माती काढण्याचं काम करतो. माती काढायला आम्हाला अर्धा पाऊण तास लागेल. त्याच्यानंतर आम्ही मूर्ती जे क्लीन होईल त्यानंतर ते मूर्ती बाहेर काढण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आत्ता तर निश्चित सांगता येत नाही, फार अंधार आहे आणि माती असल्यामुळे म्हणजे लगेच बोलणं उचित होणार नाही, ते आधी समजून घ्यावं लागेल, बाहेर काढावं लागेल, नंतर सांगता येईल. दगडाच्या दगडाच्या मूर्ती. हो,
ते आता बघू आपण किती वेळात.
नाही, एकदम तातडीने तातडीने अंदाज देणं चांगलं नाही. आता आम्ही ते कामच करत आहोत. अर्ध्या एक तासानंतर ते मूर्त्या काढण्याचं काम करू, तेव्हा बाहेर आल्यावर आपल्याला बघता येईल आणि आपण तो अंदाजही सांगू शकू की नेमका कोणता.
किती जागा आहे सगळी?